तर बघा काय बातमी आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर येत आहे. खरे तर गेल्या काही दिवसापासून मुसळधार पावसाने राज्यात धुमाकूळ घातला आहे. शेतकऱ्यांच्या पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे. अशातच आता पूरग्रस्तांना आणखी एक गुड न्यूज समोर आली आहे. त्यांना तातडीची मदत मिळावी यासाठी राज्यातील सरकारी अधिकारी तसेच कर्मचारी तसेच शिक्षकांनी पुढाकार घेतला आहे. खरे तर आता राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून पूरग्रस्त शेतकऱ्यांना त्यांच्या पगारातील काही भाग मदत म्हणून देण्यात येणार आहे. राज्यातील विविध कर्मचारी संघटना व राजकीय पक्षांनी आता सरकारला सहकार्य करण्याची तयारी दर्शवली आहे. राजपत्रित अधिकारी संघटना याबाबत सरकारकडे निवेदनसुद्धा सादर केले आहे. संघटनेने तब्बल 1.5 लाख अधिकाऱ्यांचे एक दिवसाचे वेतन शेतकऱ्यांना देण्याची तयारी दाखवली असून एका दिवसाचा <laughs> पगारात कपात करण्याबाबत अधिकृत निवेदन राज्य सरकारला सादर केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना बऱ्यापैकी मदत मिळणार आहे. <coughs> संकटाच्या काळात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी घेतलेला निर्णय नक्कीच शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरेल. याशिवाय बृहन्मुंबई महानगरपालिकेतील अभियंत्यांनी सुद्धा शेतकऱ्यांना मदत करण्याची तयारी दाखवली आहे. त्यांनी देखील एका दिवसाच्या पगारातून मदत करण्याची परवानगी दिली आहे. या निर्णयामुळे पूरग्रस्तांना मोठा आर्थिक दिलासा मिळू शकणार आहे. दरम्यान शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी पूरग्रस्तांसाठी मोठी घोषणा केली. त्यांनी राज्यातील सर्व शिक्षकांचे एका दिवसाचे वेतन कपात करून ते पूरग्रस्तांसाठी मदत निधी जमा करण्यात येईल अशी घोषणा केली आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना संकटकाळात दाखवलेली संवेदनशीलता समोर आली आहे. सप्टेंबर महिन्याच्या पगारातून म्हणजे जो पगार ऑक्टोबरमध्ये कर्मचाऱ्यांना हातात येईल त्या पगारातून एका दिवसाचं वेतन कपात केलं जाणार आहे. विशेष म्हणजे कर्मचाऱ्यांच्या पगारातून कट होणारा निधी थेट शासनाकडे जमा होऊन शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत पोहोचली जाणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.